नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर, मी जळगाव जिल्ह्यातून आली आहे. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण मी जळगावलाच पद्मावती नथमजी लुंकड कन्या शाळेतून पूर्ण केलं आहे दोन हजार चौदा या साली आणि बारावीचं शिक्षण दोन हजार सोळाला बद्रीनारायण बारवाले कॉलेज जळगाव जालना इथून केलं आहे. आणि पदवीपर्यंतचं शिक्षण मी स्टॅटिस्टिक्समध्ये के पी सी म्हणजे कवित्री बहिणाबाई युनिव्हर्सिटी, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीतून कंप्लीट केलं आहे.
ओके. आणि कधीपासून तयारी करताय मग स्पर्धा परीक्षांची?
सर, दोन हजार एकोणावीसपासून तयारी करते आहे मी. हो, मी दोन हजार एकोणावीसला पास आउट झाले.
एकोणीसपासून करताय का? तुमचा पहिलंच मुलाखत आहे?
हां.
मुलाखत पहिल्यांदाच आहे म्हणजे?
हो सर, सॉरी, पहिल्यांदाच आहे.
ओके, पहिल्यांदाच आहे.
हो हो.
ओके, तुम्हाला का असं वाटलं की तुम्ही प्रशासनामध्ये यावं?
अ, सर, मला प्रशासनात याच्यासाठी यायचं आहे, मला ना इथलं म्हणजे क्षेत्र जे आहे खूप असं डायव्हर्सिफाईड नेचर म्हणजे वाटतं. जसं मी माझ्या फील्डमध्ये जर वर्क करायला गेले तर मला एकाच फर्मसाठी काम करायला असं काम करावं लागेल आणि यात मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करू शकेल आणि यात मला ऑथॉरिटी पण असेल अ, काम करायची, म्हणजे माझ्याकडे हक्क असतील. जर मी असं काही समाजसेवा वगैरे केलं तर त्या थ्रू मला हक्क वगैरे म्हणजे असं मी करू नाही शकणार ना त्यांच्यासाठी प्रॉपर जे काम करायचं आहे ते.
इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिसचा विचार नाही केला?
हो सर, केला होता मी, पण त्याच्यासाठी पी जी पाहिजे सर असं.
हां हां. पी जी करता येईल असं एकोणीस ते बावीसमध्ये पी जी पण झालं असतं.
हो सर, तसं पण मला अ, म्हणजे करायचं नव्हतं स्टॅटमध्ये म्हणून स्पेशली. नाहीच.
ओके, बायस काय असतं स्टॅटिस्टिक्समध्ये? बायस?
सर, म्हणजे म्हणजे मला जसं सांगता येईल तसं मी सांगायचा प्रयत्न करते.
हां हां.
बायस इन the sense आपण कोणत्या एका बाजूकडे नाही झुकलं पाहिजे.
नाही, त्याच्यात जनरल आपल्या रोजच्या बोलण्यातला बायस, स्टॅटिस्टिकल बायस काय असतो?
अच्छा, सॉरी सर, मला नाही सांगता येणार.
ओके, डेव्हिएशन काय असतं?
अ, नाही सर, आठवत नाही आहे मला.
कोरिलेशनशिप, कोरिलेशन काय असतं?
सर नाही, सॉरी.
नाही आठवत नाही काय स्टॅटिस्टिक्समधलं?
सर, आता बरेच दिवस झाले, सॉरी सर, नाही सांगता येणार.
अच्छा, कोण भारतामध्ये स्टॅटिस्टिक्स गोळा करायचं काम कोण करतं आहे?
सॉरी सर, काय मग?
स्टॅटिस्टिक्स समजा आहे G G D P, N D P हे सगळं कोण गोळा करतं?
एन एस एस ओ मार्फत असतं सर.
एन एस एस ओ करते का?
नाही
नुकतीच एन एस एस ओ चर्चेमध्ये होती एका कारणाने, कुठल्या माहिती आहे का?
सर, नाही सांगता येणार मला.
एन एस ओ आता कुठल्या तरी संघटनेत मर्ज झाली आहे.
हो सर, सी एस ओ आणि N S S O merge झाली आहे आणि त्याच्या थ्रू एन एस ओ तयार झाली आहे, म्हणजे नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस म्हणून.
हां हां, बरोबर आहे. म्हणजे चांगली घडामोड आहे की कसं आहे, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
नाही सर, मला म्हणजे मला एवढं मी त्याबद्दल नाही वाचलं सर, तुम्हाला त्याच्याबद्दल नाही सांगता येणार.
ओके ओके. <clears throat> की प्रशासन जेव्हा केलं जातं तेव्हा प्रशासन करणारे आणि व्यवस्थापन करणारे यात काही फरक असतो का?
मला असं वाटतं सर की अ, अ, जे मॅनेजमेंट म्हणजे मॅनेजमेंट करणारे जे असतात ते सगळं प्लॅनिंग वगैरे करतात आणि जे प्रशासन करणारे असतात ते ते एक्झिक्यूट करतात व्यवस्थित.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे प्रशासक अधिकाऱ्यांच्या वरती आय एमचे लोक असतात, एम बी ए, बरोबर ना? म्हणजे अधिकाऱ्यांच्या आय एसच्या वरती हे असतात, एम बी ए असतात, की जे व्यवस्थापन करतात, मॅनेजमेंट, आणि त्यांच्या हाताखाली सगळे प्रशासकीय अधिकारी काम करतात, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो सर, मला ते म्हणजे मला एवढं नाही माहिती त्याबद्दल, त्याच्यामुळे मला म्हणजे माझ्या पर्स्पेक्टिव्ह मला असं वाटलं की असं असायला पाहिजे कदाचित.
ओके ओके. शासन आणि प्रशासनामध्ये काय फरक असतो माहिती आहे का?
हा सर, म्हणजे प्रशासन प्लॅनिंग करतं आणि शासन एक्झिक्युशनसाठी ऑर्डर्स वगैरे पास करू शकतं असं काही.
हम्म. अच्छा, मग तुम्ही कशाचा भाग म्हणणार, शासनाचा की प्रशासनाचा?
सर, मग प्रशासनाचा.
आणि मग तुम्ही प्लॅनिंग करणार आणि एक्झिक्यूट करून करणार आहे शासन.
सर, म्हणजे आम्हीच एक्झिक्यूट करणार म्हणजे.
मग तुम्ही कोण, प्रशासन की शासन?
सॉरी सर, नाही सांगता येत.
ओके. <clears throat> फॉक्सकॉनचा प्रकल्प निघून गेला महाराष्ट्रातनं, काय कारण असावे, तुम्हाला काय वाटतं?
सर, मी त्याबद्दल अजून नाही वाचलं.
नाही वाचलं? खूप चर्चेमध्ये राष्ट्र, त्याच्यात पूर्ण राज्यभर कळवळ आहे.
हो सर, पण मी असं डीपमध्ये नाही अजून एवढं.
डीप नाही, बरोबर. पेपर वाचा तुम्ही.
हो.
काय पेपरमध्ये काय म्हणणं आहे?
त्याचं सर ते राजकीय कारण वगैरे सांगतात, म्हणजे असं म्हणजे काही मागे त्याच्या मागे राजकीय कारण असू शकतं असं.
पॉप्युलर डेमोक्रेटिक फ्रंट काय आहे?
नाही सर, नाही.
नाही माहिती? सध्या चर्चेमध्ये आहे का?
नाही सर, काही माहिती नाही.
माहिती नाही आहे. ठीक.
तुमचं ग्रॅज्युएशन जे झालेलं आहे ते कोणत्या याच्यामध्ये झालेलं आहे?
स्टॅटिस्टिक्समध्ये ते.
स्टॅटिस्टिक्समध्ये झालेलं आहे. आणि स्टॅटिस्टिक्स जो आहे त्याच्यामध्ये मीन, मीडियन वगैरे याच्यामध्ये डिफरन्स काय आहे? आणि एक मोड असतो ना, मीन, मोड आणि मीडियन, त्यात हा या तिघांमधला फरक काय आहे?
हो. अ, हो सर, मीन, मोड आणि मीडियन सर, मीन जो असतो ना तो एव्हरेज असतो, म्हणजे आपण एव्हरेज म्हणू शकतो, म्हणजे एखादा सेट आहे त्याच्या पूर्ण संख्यांची बेरीज आणि डिवायडेड बाय जितक्या संख्या आहेत त्याला आपण मीन म्हणतो, एव्हरेज. मीडियन म्हणजे अ, जर आपण एखादा सेट दिला आहे संख्यांचा तर त्याच्यामध्ये त्या संख्या आपण अ, ज- अ, म्हणजे स- लहानापासून जर मोठ्यापर्यंत अरेंज केला तर मिडलला ज्या संख्या येतात त्यांना मीडियन म्हणू शकतो आपण.
मीडियन म्हणतो, हो.
आणि मोड म्हणजे अ, जर सेटमध्ये अ, ज्या संख्या असतात त्याच्यामध्ये ऑफनली म्हणजे मोस्ट ऑफनली जो जी संख्या येईल त्याच्यातला तो मोड असतो.
मोड असतो. सिक्स सिग्मा काय? सिक्स सिग्मा
हो सर, नाही आठवत, सॉरी.
नाही ऐकलं नाही कधी सिक्स सिग्माबद्दल?
ऐकलं आहे सर.
पण आता नाही सांगता येते.
अच्छा अच्छा. स्टॅटिस्टिक्सचा रोल आज आपलं वाढतं की कमी होतंय?
सर वाढतंय मला असं वाटतं.
वाढतंय, बरोबर आहे.
हो.
मग त्याच्यामध्ये आपलं जे इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजी याचा रोल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर स्टॅटिस्ट ॲज अ स्टॅटिस्टिशियन, कारण मोठमोठे तुम्हाला माहिती सॉफ्टवेअर्स वगैरे फार मोठ्या प्रमाणात स्टॅटिस्टिक्सचे येत आहेत. मग अशा कंडिशनमध्ये ॲज अ स्टॅटिस्टिशियनचा एका व्यक्तीचा रोल जो आहे तो कमी होतोय का टेक्नॉलॉजी आल्यामुळे?
सर मला वाटतं की कमीच होतो आहे, कारण की वेगवेगळे प्रोग्राम्स थ्रू आपण म्हणजे इझी झालं आहे आधीच्यापेक्षा कलेक्शन करणं, प्रेझेंटेशन करणं, डेटा आपल्याला इंटरप्रिटेशन करणं काही, त्याच्यामुळे.
नाही, याचा ह्युमनचा रोल कमी झालाय का मग आता? कमी होतोय?
सर ह्युमनचा रोल हो कमी होतो आहे सर, म्हणजे कम्प्युटराईज झाल्यामुळे सगळ्या गोष्टी.
अच्छा. बहिणाबाई चौधरी यांचं कॉन्ट्रीब्युशन काय कशामध्ये आहे?
सर त्या कवयित्री होत्या, अहिराणी क कविता लिहायच्या आणि
कमी. हां हां. आणखी त्यांच्याबद्दल काय सांगते तुम्हाला? त्याची फेमस कविता?
त्यांची फेमस कविता म्हणजे ते डेली रुटीन्सवर कविता लिहायचे.
कविता कोणती एखादी रुटीन म्हणजे काय कविता असेल ना काही ना काही बहिणाबाई चौधरींची?
ग्रामीण. हो, संसार संसार तो ती कविता आहे सर त्यांची, एवढं मला एवढाच आठवते.
एवढंच आठवतं. अच्छा. एक आणखी कवी पण होऊन गेले जळगावचे फेमस, बालकवी म्हणायचे त्यांना. बालकवी ना?
नाही सर, बाल
बालकवी नाही माहित तुम्हाला?
हो माहिती सर, पण मला
हा, बालकवींचं नाव काय ॲक्च्युअल?
सॉरी सर, नाही
बालकवी जळगावचे होते माहिती तुम्हाला पण?
नाही सर, नव्हती माहिती मला.
नाही माहिती. अच्छा, बालकवी जळगावचेच होते.
Thanks thank you sir.
हां, आता आपण जर का याच्यामध्ये बघितलं तर जळगाव जे हे आहे बरोबर, ज्याला नॉर्थ महाराष्ट्र म्हणतो आपण, याच्यामध्ये हा भाग जो आहे नेहमी असं वाटतं इथल्या लोकांना असं वाटतं की आम्हाला भागाला पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन मिळालेलं नाही आहे प्रॉपर पाहिजे तसं, डेव्हलपमेंटचा थोडा इश्यू आहे त्याच्यामध्ये. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र जितका प्रगत आहे तितका नॉर्थ महाराष्ट्र प्रगत नाही राहिला, याचं कारण काय?
सर मला तरी वाटतं की असं नाही आहे, म्हणजे डेव्हलपमेंट सगळीकडेच झाली आहे.
अच्छा,
म्हणजे तिकडच्या भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जे नसेल ते असू शकतं तिकडे, म्हणजे आहेत सगळ्या गोष्टी अवेलेबल.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की पश्चिम महाराष्ट्रात जितकं इकॉनॉमिक अपॉर्च्युनिटी आहे तितकी इकॉनॉमिक अपॉर्च्युनिटी आहे जळगाव रिजनमध्ये.
हो सर आहे, मला असं वाटतं.
सॉफ्टवेअर पार्क आहे जळगावमध्ये?
नाही सर, म्हणजे सॉफ्टवेअर पार्क वगैरे नाही म्हणता येणार, पण बाकीच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत म्हणजे पाईप इंडस्ट्री वगैरे झालं, परत पाईप इंडस्ट्रीजसाठी झालं, ॲग्रो ॲग्रीमध्ये आहे बनाना वगैरे प्रोडक्शनसाठी, तर इरिगेशनमध्ये आहे, तर त्या बाबतीत म्हणजे आपण सगळ्याच गोष्टी तिथे नाही इम्प्लिमेंट करू शकत असं मला वाटतं.
अच्छा, मेन जळगाव जे आहे ते केळीसाठी फेमस आहे, बरोबर आहे?
हो सर.
आणखी केळी सोडून बाकी कोणतं प्रोडक्शन जास्त होतं तिथं?
सर म्हणजे स्पेशली ॲग्रीमध्ये सांगायला म्हणजे
ॲग्रीमध्ये म्हणतोय. हां,
ॲग्रीमध्ये सर मला आठवत नाही सर आता एवढं, म्हणजे रिकॉल नाही ते.
नाही आठवत. ओके. मेजर रिव्हर्स कोणती जळगाव जिल्ह्यातली?
गिरणा, तापी.
तापी आणि गिरणा.
हो.
अच्छा. आणि जळगावचं मेन जे आहे म्हणजे जळगाव जो काही जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यामध्ये मेन लोकांचं उत्पन्नाचं साधन शेती सोडून आणखी काय आहे?
सर म्हणजे मेजर तरी मला असं वाटतं की शेतीच आहे आणि इंडस्ट्रीजमध्ये वगैरे काम करणारे लोक जास्त आहेत असं वाटतं मला.
अच्छा. जळगावचं लिंग गुणोत्तर किती आहे जळगाव जिल्ह्याचं?
अ, जळगावचं सर नऊशे पंचवीस आहे.
नऊशे पंचवीस आहे. आणि तिथे तुम्ही जर का बघितलं तर तिथल्या जळगाव जिल्ह्यातल्या टॉप तीन समस्या मला सांगा ज्या सध्या भेडसावत आहेत.
अ, सर जळगावमध्ये अ, अतिक्रमण फार आहे मला असं वाटतं आणि अ, जळगावमध्ये रस्त्यांच्या समस्या पण खूप आहे.
हम्म?
आणि अ, जसं तुम्ही म्हटले की अ, तिकडे सॉफ्टवेअर पार्क वगैरे नाही आहे, तसं म्हणजे एक एकच केंद्रित इंडस्ट्रीज आहेत मला असं वाटतं.
जळगावचे कलेक्टर कोण आहेत सध्या?
अ, हे सर आपले अभिजित राऊत सर.
दिलीप राऊत सर. मला हे सांगा, याच्यामध्ये तुम्ही स्टॅटिस्टिशियन्स आहात, पी सी ला महालनोबिस यांचं नाव ऐकलंय तुम्ही?
हो सर.
कोण होते ते?
सर ते मोठे स्टॅटिस्टिशियन होते आणि त्यांनी इंडियन स्टॅटिस्टिकल म्हणजे इन्स्टिट्यूट वगैरे स्थापनामध्ये त्यांचा हातभार होता.
अच्छा, बरोबर. आणि ते काय आपलं कोणता फाईव्ह इयर प्लॅन होता जो त्याला महालनोबिस प्लॅन असं म्हणतो आपण?
सर सेकंड होता सर, मला म्हणजे आठवत नाही आहे तसं, पण मला असं वाटतं की सेकंड.
तुम्ही इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचला एवढ्या मोठ्या स्पर्धेत स्पर्धेत आहात, एकदम बेसिक प्रश्न आहे ना.
सर सॉरी.
एक जळगावचे पण फार मोठे स्टॅटिस्टिशियन्स आहेत की ज्यांना कॅनडाचा ऑर्डर ऑफ कॅनडा अवॉर्ड मिळाला आहे, नंतर कॅनडाला स्थायिक झाले होते, त्यांचं नाव काय? जळगावचे स्टॅटिस्टिशियन आहेत ते. ऑर्डर ऑफ कॅनडा हा सन्मान मिळालेला त्यांना. नुकतेच दोन वर्ष आधी, दोन तीन वर्ष आधी मला वाटतं ते वारले. नाव त्यांचं आठवतं तुम्हाला?
नाही सर.
जगन्नाथ वाणी नाव ऐकलंय तुम्ही?
नाही सर, नाही सर, नाही.
नाही ऐकलंय? जळगावचे म्हणजे धुळे जळगाव पट्ट्यातलेच होते ते, कॅनडाचे फार मोठे स्टॅटिस्टिशियन्स होते ते.
Thank you sir.
ओके. तुमचं ग्रॅज्युएशनमध्ये एस एस सीमध्ये सत्याऐंशी टक्के तुम्हाला, एस एस एच एस सीमध्ये पंच्याहत्तर आहे. त्याच्या कम्पेअरमध्ये C G P A seventy percent हा बऱ्यापैकी चांगला आहे. तुम्हाला म्हणजे असं डोक्यात होतं स्टॅटिस्टिशियन व्हायचं की जबरदस्तीमध्ये आहे म्हणून घेतली डिग्री?
नाही सर, मला स्टॅटिस्टिशियन म्हणजे स्टॅटिस्टिक्समध्येच पदवी घ्यायची होती.
पक्का आता देशाला एवढी पुन्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर स्टॅटिस्टिक्सला एवढी डिमांड, फक्त भारतात नव्हे, तुम्ही आंतरराष्ट्रीय लेवलला जर गेलात तर स्टॅटिस्टिक्सची सर्वात मोठी डिमांड आहे. हे सोडताना स्पर्धेचे क्षेत्र का निवडताय तुम्ही म्हणजे?
सर म्हणजे प्रशासनातही स्टॅटिस्टिक्सचा आपण वापर करू शकतो आणि
नाही, पण तुम्ही मग स्टॅटिस्टिक्स प्रशासनामध्ये स्टॅटिस्टिक्सच्या पण पदवी असतात ना, त्या तुम्ही अप्लाय करायला पाहिजे. त्याच्याबद्दल तुम्ही ॲज अ डेप्युटी कलेक्टर झाला, तिथे कुठे स्टॅटिस्टिक तुम्ही यूज करत बसणार आहे प्रत्येक गोष्टीमध्ये ना, त्याचं स्टॅटिस्टिशियन तुमचं करिअर राहणार नाहीये मग.
हो सर, मी त्याच्यासाठी म्हणजे अप्लाय. हो. हं, हं. सर म्हणजे स्टॅटिस्टिकल ऑफिसर वगैरे सारख्या संधी भेटतात आपल्याला पुढे जाऊन, आणि
नाही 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 माझा प्रश्न झाला. तुम्हाला स्टॅटिस्टिकल ऑफिसर वगैरेच्या संधी भेटतील, पण ते डेप्युटी कलेक्टर होऊन तर भेटणार नाही. तुम्हाला डेप्युटी कलेक्टर बनायचं आहे, तुम्ही जर राज्यसेवेला हे देत आहात त्याच्यामध्ये, तर मग तुम्हाला क्लिअर आहे का की तुम्हाला काय व्हायचं आहे? समजा म्हणजे तुम्हाला इकडे वाटतं की मी स्टॅटिस्टिशियनमध्ये पण चांगलं करू शकते किंवा ऑफिसर होऊ शकते, दुसरीकडे तुम्ही म्हणता की नाही पण तुम्हाला द्यायचं तर डेप्युटी कलेक्टर बनायचं आहे, तुम्हाला डीवायएसपी बनायचं आहे, तुम्हाला तहसीलदार बनायचं आहे. इथे तुमचं करिअर कुठेतरी हे होतंय, डायव्हर्ट होतंय असं वाटतंय का तुम्हाला? फोकस कुठे?
नाही सर, म्हणजे मी आधी ठरवतानाच असं म्हणजे प्रशासनात यायचंच ठरवलं होतं, म्हणजे नेचर बघूनच आहे या जॉबचं, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की कदाचित प्लॅन बी म्हणून मी ते करू शकेल असं वाटतं.
हम्म. अं, काय स्टॅटिस्टिशियन?
स्टॅटिस्टिशियन वगैरे.
अच्छा, ओके ओके. आपल्या सध्या देशामध्ये थोडं तुम्हाला असं वाटतंय का की फार महत्त्वाचा प्रश्न आहे बेरोजगारीचा, युवकांच्या बेरोजगारीचा, याला कारण काय काय आहे?
सर, बेरोजगारी असण्यासाठी जे मेन मेजर कारण मला असं वाटतं की आपण जे एज्युकेशन देतो आहे ते असं पारंपरिक शिक्षण पद्धती देतो आहे आपण, स्किलफुल एज्युकेशन द्यायला पाहिजे, म्हणजे पारंपरिक देतो आहे म्हणून बेरोजगारी वाढते आहे आणि हेच मेजर कारण असं.
हम्म. हम्म. आणि लोकांचं असं म्हणणं असतं की ब्रिटिशांची शिक्षण पद्धती जी आहे तीच आपण अजूनही अवलंबतो आहे, असं काही असं तुम्हाला वाटतं का?
नाही, म्हणजे सर ट्रॅडिशनल सिस्टीम म्हणजे एक असा आपण अभ्यासक्रम ठरवून दिला आहे, आपण स्किल काही देत नाही आहे ना, त्या हिशोबाने मला असं.
हम्म. हॉबी काय तुमची? छंद?
सर, मला ड्रॉइंग करायला आवडतं.
ड्रॉइंग करायला आवडते. अच्छा, कोणती कोणत्या कोणत्या टाईपची ड्रॉइंग करताय?
सर, मला म्हणजे फ्री हँड वगैरे, वारली पेंटिंग असं पेंटिंग करते.
वारली पेंटिंग आवडते.
हो सर.
अच्छा, वारली पेंटिंग जी आहे त्याला वारली पेंटिंग का म्हणतात?
सर, ती वारली पेंटिंग हे नाव हे वारली ट्राईब्सवरून दिलं गेलं आहे तिला, त्यांच्या परम म्हणजे पारंपरिकतेतच ते ड्रॉइंग आधीपासून चालत आले म्हणून त्यांच्या नावावरून वारली पेंटिंग.
हम्म. अं, त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड कोणत्या रंगाचं असतं वारली पेंटिंगमध्ये?
रेड कलरचं असतो.
रेड कलरचं असतं. आणि बाकी जे हे आहेत, त्याच्यामध्ये काय फीचर काय वारली पेंटिंगचे?
फीचर सर, त्याच्यामध्ये त्यांचं सिम्बॉलिक एक फीचर आहे त्या आर्टचं, त्याच्यामध्ये सर्कल असतो, ट्रायंगल आणि स्क्वेअर असतो.
हम्म.
सर्कल हे सन आणि मूनला रिप्रेझेंट करतं आणि ट्रायंगल जे आहे ते आपलं ट्रीज, माउंटन्स यांना रिप्रेझेंट करतं आणि स्क्वेअर म्हणजे पीस ऑफ लँड, म्हणजे जे आपलं जमिनीचा भाग वगैरे याला रिप्रेझेंट करतं.
अच्छा अच्छा, ओके, ठीक.
अहिराणी बोलता येते का तुम्हाला?
सर, मला एवढी नाही येत, म्हणजे समजते पण बोलता नाही येत.
नाही. अच्छा, जळगाव जिल्ह्यात बोलली जाते का?
हो सर.
बहिणाबाई अहिराणीत लिहायच्या?
हो.
अहिराणी कुठल्या होत्या बहिणाबाई?
बहिणाबाई असोदा तालुक्यातल्या होत्या सर.
तिथे अहिराणी बोलल्या जाते का लेवा बोली बोलल्या जाते?
हो सर. सर, लेवा बोली पण बोलली जाते, काही लोक लेवा बोली बोलतात आणि अहिराणी पण बोलतात सर.
त्या लेवा बोलीतच लिहायच्या, पण त्या लिहायच्या का ॲक्च्युली? शिकलेल्या होत्या?
नाही सर, त्या लिहायच्या नाही, ते त्यांचे सगळे जे आहेत क कविता वगैरे ते त्यांच्या मुलांनी संग्रहित वगैरे केले.
त्यांचं काय नाव आहे?
ते पण कवी आहेत का?
सर माझ्या सर ते कवी नाही आहेत मला असं वाटतं.
ते नाहीत का कवी?
सर मला
बहिणाबाई ते नाही आहेत. अच्छा. आणि जे पावरी नृत्य असतं जळगावात फॉलो केला जातं, पावरी काय प्रकार असतो हा?
सर पावरी नृत्य हे पावरा ट्राईब्सचं त्यांचं ट्रॅडिशनल नृत्य आहे आणि ते असं स्पेशल ओकेजनला म्हणजे सण वगैरे असल्यावर, होळीच्या दिवशी वगैरे.
ट्रायबल लोक आहेत ते?
हो सर, पावरा.
अजून कुठले कुठले आहेत जळगाव जिल्ह्यात?
भिल्ला आहे, भिल्ला आहे, पावरा, गावीत, सातपुडा रेंजमध्ये कोरकू वगैरे सगळे आहे एवढे.
अच्छा. तुम्हाला असं वाटतं का की भारत लोकशाही आहे?
सर मला तरी वाटतं की भारत लोकशाही आहे.
वाटतं का खरंच आहे?
हो आहे सर.
आहेच ना?
हो
बरं. तर लोकशाहीमध्ये जातीयवाद वाढला का, की लोकशाहीमुळे जातीयवाद वाढला?
सर, लोकशाहीमध्ये जातीवाद वाढला असं वाटतं मला.
कसं?
लोकशाहीमुळे नाही वाढला असं वाटत मला.
कसं?
सर म्हणजे मला असं वाटतं की काही लोकांमुळेच असं जातीवाद वाढतोय. आपण प्रत्येकाला नाही दो दोष देऊ शकत. लोकशाहीत सगळेच लोकांचा सहभाग असतो ना.
जसं की जर का आपल्याला दोष द्यायचा झाला तर कोणाला देणार? पॉलिटिशियन्सना देणार की अजून कोणाला देणार?
सर आपण असं पर्टिक्युलरली पॉलिटिशियन्सला आपण होतं सर जातीचं राजकारण अयोग्य आहे सर.
जातीचं राजकारण होतं का? ते योग्य आहे का अयोग्य आहे मग? करायलाच नको अजिबात.
नाही करायला पाहिजे सर.
पण सर्व आपण मेजर पार्टी जर बघितले तर ते जातीच्या अकॉर्डिंग तिकीट देतात. मग त्याचं काय करायचं? देतात ना जातीच्या अकॉर्डिंग?
सर
तुमच्या जिल्ह्यात कुठली तरी जात डॉमिनेटिंग असेल तर त्यांच्या एका व्यक्तीला तिकीट दिला जातो. होत असतं का असं पण नेमकं?
सर म्हणजे असं देतात ते, पण असं ना नाही करायला पाहिजे.
नैतिक आहे का हे?
नाही सर, नैतिकतेला धरून नाही आहे.
नैतिकतेला धरून नाही आहे.
नाही
बरं. धार्मिकता आणि सांप्रदायिकता हे काय असतं? धार्मिक लोक सांप्रदायिक असतात का? तुम्ही धार्मिक आहात का?
सर. हो.
सांप्रदायिक?
सांप्रदायिक पण सर सॉरी, मला सांगता नाही.
सांप्रदायिक पण आहात तुम्ही? अच्छा, हरकत नाही. आजच्या दिवसाचं महत्व सांगू शकता?
हो सर, आज म्हणजे नवरात्र स्टार्ट झालं एवढंच म्हणजे नारी शक्तीचं आहे सर.
नवरात्र म्हणजे नारी शक्तीचं प्रतीक आहे का ते? कसं?
म्हणजे नारी शक्तीचं प्रतीक आपण असं नाही म्हणू शकत. आपण आपल्यातले जे वाईट विचार आहेत, म्हणजे वाईट वृत्ती आहेत, त्यांचा म्हणजे नाश वगैरे, म्हणजे त्यांना आपण हे करू शकतो रिफ्लेक्ट.
म्हणजे नवरात्र एवढा उत्साहात का सेलिब्रेट केला जातो? खानदेशात पण खूप उत्साहात सेलिब्रेट केला जातो तो. काय कारण असेल त्याचं?
हो सर.
सर, नवरात्र सेलिब्रेट म्हणजे त्याला आपल्याकडेच अशी आख्यायिका वगैरे आहे की ते मागे म्हणजे महिषासूर मर्दिनीचं ते महिषासूरचं वध वगैरे केलेला.
अच्छा, आणि हे खानदेश नाव कुठून आलं?
सर, खानदेश नाव हे म्हणजे मी सर मी जे वाचलं म्हणजे ते जे नाव होतं खानदेश, आधी त्याचे भाग होते, म्हणजे आधी ब्रिटिशांच्या काळात पूर्व खानदेश वगैरे, मग त्याच्यावरूनच मला
खानदेश तिथूनच आलं. त्याच्या आधी खानदेश नव्हता का?
सर होतं म्हणजे खानदेश त्यांनी असं म्हणजे कान्हाचा देश म्हणजे कृष्णाचा प्रदेश म्हणून खानदेश असं देश असं.
ब्रिटिशांच्या आधी खानदेश, मग खानदेश पाहिजे ना, तो तर खान आहे, खान.
सर म्हणजे बोलण्याच्या खानदेश.
अच्छा, मग आता नाव बदलायचं का आपण खानदेशचं?
नाही नाही सर, नाही.
नको बदलायला. बरं, खानदेशची राजधानी कुठे होती माहिती आहे तुम्हाला? मध्ययुगीन का भारतात? बरं, धुळे होती.
धुळे होती सर I think, मला असं वाटतं, मला म्हणजे सांगता नेमकं नाही सांगता.
बरं, हरकत नाही. आजकाल पुरांच्या समस्या खूप जास्त वाढल्यात. तुम्हाला काय वाटतं, एवढे जास्त पूर का येतात? म्हणजे बँगलोरला पूर झाले, पाकिस्तानमध्ये भरपूर आले, उत्तर भारतात आले, पुण्यात सुद्धा झालं, असं होत असतात कंटिन्युअसली. काय कारण असेल यामागे?
सर, मला असं वाटतं की प्रदूषणाचं क्लायमेट चेंज वगैरेसाठी पण प्रॉब्लेम आहे, म्हणजे म्हणजे ब्लॉकेज वगैरेसाठी आपण प्रदूषण वगैरे जास्त करतो, त्याच्यामुळे नद्यांचा प्रॉपर गाळ वगैरे पण नाही काढला जात आणि
कसं त्याच्यामुळे पूर येतात असं म्हणायचं आहे तुम्हाला? पाऊस जास्त होतोय का कमी होतो
पाऊस जास्त होतोय सर, म्हणजे क्लायमेट चेंजमुळे पाऊस जास्त होतोय, त्याच्यामुळे आपण असं म्हणजे.
त्याच्यामुळे होत असेल. चालेल, हरकत नाही सर.
की तुम्हाला असं वाटतं की अधिकारी बनल्यानंतर तुम्ही कोणते बदल घडवून आणू शकाल प्रशासनामध्ये? तुम्ही असण्याचा काय फायदा असेल?
सर मला असं वाटतं की मी म्हणजे माझ्या नॉलेजचा वापर करून योजना वगैरे लोकांपर्यंत लवकर पोहोचवू शकेल. म्हणजे मला असं वाटतं की इम्प्लिमेंट मला लवकर करता येतील.
एक्झिस्टिंग जे प्रशासन आहे त्यांना नाही जमत आहे,
नाही नाही सर, त्यांना पण जमतं आहे
तुम्ही केल्यावर काय फरक पडणार आहे?
सर. तेच म्हणजे माझ्या नॉले म्हणजे माझ्या सब्जेक्टचा जर मी वापर करायचं म्हटलं तर मला तिथे जाऊन चांगलं काम.
एखादं उदाहरण द्या ना की स्टॅटिस्टिक्सचा वापर तुम्ही प्रशासनामध्ये कसा करणार?
सर, समजा कुठे काही भागांमध्ये काही गोष्टी भेटत नाहीत तर मग आपण त्याचा स्टॅटिस्टिक्सचा वापर करून एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन काढू शकतो. म्हणजे आपल्याला कळतं कुठे कोणाला सोर्सेस.
तो डेटा कुठून आणणार?
सर आपण सर्वे थ्रूज कलेक्ट करू शकतो किंवा सर्वेज थ्रू कलेक्ट केलेला असतो.
पण सर्वेसाठी जी लोकं लागतात तुमच्याकडे आहेत का? तुमचे जे अधिकारी आहेत तुमच्या हाताखाली एवढे सर्वेसाठी लोकं कुठून आणणार तुम्ही? त्याच्यासाठी जो वेगळा म्हणजे जाण्याचा खर्च असेल तो कुठून आणणार? असं वाटत नाही की हे सगळं म्हणजे कसं करणार? किती लोकांचा सर्वे लागतो कमीत कमी? एखाद्या जिल्ह्याची एखादी गोष्ट स्कीम इम्प्लिमेंट करायची आहे तर किती लोकांचा सर्वे केला पाहिजे?
सर म्हणजे मला असं
हम्म.
सॅम्पल घेण्यासाठी सर जेवढे सफिशियंट आहेत तेवढे.
किती सॅम्पल किती असला पाहिजे? किती? सर जळगाव आहे, तर जळगाव जिल्ह्यात एखादी स्कीम राबवायची आहे तर किती लोकांचा सॅम्पल पाहिजे?
सर म्हणजे ज्या एरियामध्ये आपल्याला ती स्कीम राबवायची त्या एरियातून त्या एरियातूनच कलेक्ट करावं लागेल.
जळगाव जिल्ह्यात किती?
म्हणजे हजार वगैरे.
हजार. हजारामध्ये काम होईल?
सर म्हणजे सॅम्पल्स घेतो आहे ना आपण, पण मग सर
ओके, सगळ्या तालुक्यातनं घेतले पाहिजे हजार का एकाच तालुक्यातनं घेतले पाहिजे?
सर म्हणजे तालुका वाईज घ्यावे लागतील असं वाटतं मला.
किती तालुके जळगावमध्ये?
पंधरा तालुके.
मग प्रत्येक तालुक्यातनं किती घ्यायचं आहे?
पंधरा तालुक्यातून सर जिथे आपल्याला स्कीम इम्प्लिमेंट करायची आहे, म्हणजे आपल्याला असं वाटतं आहे की त्या ठिकाणी नाही पोहोचली ती स्कीम ॲक्च्युली जाऊन, तर मग त्या तिथल्याच भागातल्या लोकांचं करायला पाहिजे.
ओके, ठीक, चालेल.